जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांनी कशा पद्धतीनं अ, अभ्यास केला, कुठले बुक्स यूज केले आणि कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी यूज करायची आहे जेणेकरून की आपलं फायनल लिस्टमध्ये सिलेक्शन होऊ शकतं, यासाठी बोलणार आहेत आणि त्यांचा सत्कार समारंभ ठेवणार आहेत. यापुढचा जे काही स्टेज आहे.
तेव्हा संकल्पची बॅच होणार होती. म्हणलं ॲटलिस्ट एकदा जाऊन तर बघू काय असतं वेगळं किंवा मी कुठे कमी पडते. मी महाट्रान्सकोची बॅच अटेंड केली दोन हजार सतरामध्ये. त्याच्यानंतर लेक्चर जेव्हा होत होते तेव्हा टेक्निकलचे लेक्चर जेव्हा चालू झाले होते तर केंद्रे सरांचं शिकवणं कसं सुरुवात झाली बघा. अ, अगोदर त्यांनी नेटवर्क घ्यायला चालू केलं. त्याच्यामध्ये जे स्टार टू डेल्टा कन्व्हर्शन किंवा व्हाईस वर्सा जे असतं, इलेक्ट्रिकलच्या मुलांना किंवा इलेक्ट्रॉनिक्सला माहिती असेल, त्यांनी चालू केलं की स्टार टू डेल्टा कन्वर्ट करायचं आहे तर काय करायचं आहे, आजूबाजू गुणाकार डिवाइड बाय सबबाजू बेरीज. मला हे इंटरेस्टिंग आहे, मी असं तर कधी ट्राय नाही केलं. इ- फक्त काय करायचे, जेवढ्या कॉन्सेप्ट आहे डोक्यात ठेवायचा, ऐनवेळी काहीतरी कन्फ्युजन होतं आपल्याला, टेन्शन असलं तर होत नव्हतं. तर मग हा वे मला इंटरेस्टिंग वाटला. पुढे बेसिक इलेक्ट्रॉनिक्स गेलं तर त्याच्यामध्ये पी टाईप सेमीकंडक्टर तुम्हाला बनवायचं असेल तर ते इम्प्युरिटी ऍड करावं लागतात. तर सरांची सांगायची टेक्निक कशी की पागल बाई आली गावात इंजेक्शन टोचायला. आता इतके नावं तुम्ही लक्षात नाही ठेवू शकत की बोरॉन आहे, अल्युमिनियम आहे, जे काही आहे तुम्हाला ऍड करायचं ते तुम्हाला पाठ करायला लागायचं. पण मग असं केल्यानंतर ते पाठ करायची गरज नव्हती, इंटरेस्टिंग होतं, स्टोरी सारखं लक्षात ठेवायचं होतं. तर ह्या वेळी मला कळलं की ह्या ट्रिक्स यूज करावं लागतात. म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर त्याच्यामध्ये नॉलेज फिफ्टी पर्सेंट आहे. तुम्ही युनिव्हर्सिटी टॉपर असलं तर इथे तुमचं फिफ्टी पर्सेंट पार्ट आहे. तर मग फिफ्टी पर्सेंट काय होतं की फिफ्टी पर्सेंटमध्ये तुम्हाला तुम्हाला प्रॅक्टिस लागते, ट्रिक्स लागतात की फक्त आन्सर काढायचं तर एक वे नसतो, नंबर ऑफ वेज असतात, टाइम कन्झ्युम कमी करणारे वेज तुम्हाला यूज करावं लागतात. मग त्याच्यासाठी लागतं मार्गदर्शन. मग ते मार्गदर्शन मिळवण्यासाठी तुम्हाला क्लास अटेंड करावा लागतो. बाकी तुम्ही स्वतःहून करत असाल तर ते होतं. मग त्यावेळी मी
डिग्री केली आणि त्याच्यानंतर मी अ, संकल्प एज्युकेशनमध्ये बँकिंगचे क्लास लावले. बँक तर तिथे आकाश जाधव सर, राहुल मिसाळ सर, मोडखे सर आणि अ, वराडे सरांनी दोन महिने जे पण काही शिकवलं, जे पण काही होमवर्क दिला तो मी घरी व्यवस्थित कंप्लीट केला आणि त्याच्यामुळे ॲप्टी स्ट्रॉंग झाली माझी. त्याच्यानंतर ॲड आली की अ, महाडिस्कॉममध्ये जागा आहेत म्हणून, मग अ, ते संकल्प अ, म्हणजे संकल्प एज्युकेशननेच क्लास घेतले. तर तिथे केंद्रे सरांनी इलेक्ट्रिकल शिकवलं, तर अ, त्यांनी खूप छानपैकी शिकवलं. प्रत्येक विषय त्यांनी अ, म्हणजे दोन दोन वेळेस तरी शिकवूनच झाला आणि प्रत्येक सॅटर्डे संडेला त्यांनी टेस्ट घेतल्या, एम सी क्यू टेस्ट, प्रत्येक सब्जेक्टचे खूप एम सी क्यूज दिले अ, आणि त्यांच्यामुळे योग्य मार्गदर्शन मिळाले. आणि माझे यशाचे श्रेय मी माझ्या आईवडिलांना, माझ्या फ्रेंड्सला आणि ऑफकोर्स संकल्प एज्युकेशन आणि केंद्रे सरांना देते. Thank you.
चाळीस मार्कांसाठी क्वांट रिझनिंग होतं, एकशे दहा मार्कांसाठी टेक्निकल होतं. आणि केंद्रे सरांची जशी क्लासेस मी अटेंड केले त्यावरून अ, अ, खूपच सोप्या पद्धतीने ट्रिकी शिकवतात सर, त्यामुळे अ, ह्या सगळ्या कन्सेप्ट लक्षात ठेवायला सोपं जातं. आणि एक्झामचे जे दोन तास असतात त्यामध्ये आपल्याला खूप व्यवस्थित पेपर अटेंड करावा लागतो, कारण निगेटिव्ह सिस्टीम असते. आणि अ, त्यामुळेच अ, मी व्यवस्थित प्रिपरेशन केलं आणि आता मला हे यश मिळायला भेटतंय, बघायला भेटतंय. एक स्टेप.